बजेट आलेला आहे, बजेटवर काय नाराजी आहे? महाराष्ट्राला काही मिळालं नाही असा आरोप जो आहे विरोधक म्हणून आपण करताय.
काल जो केंद्र शासनाने जो बजेट मांडला याच्यात महाराष्ट्रामध्ये काही एक भोपळासुद्धा दिलेला नाही. यांनी याच्या उलट त्यांनी तेलंगणाला इथे असेल, आंध्र प्रदेशला असेल, बिहारला असेल, यांनी इथं घेऊन तिथे नेऊन दिलेलं आहे. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काही दिलेलं नाही याचा अर्थ असा दिसते की केंद्र शासनातले जे काही पंतप्रधान असेल किंवा तिथले नेते असेल, हे सगळे सगळे महाराष्ट्राचे विरोधी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये यांनी कुठलाही निधी न देणे याचा अर्थच असा आहे की यांचा जो महाराष्ट्राप्रती जो द्वेष दिसतो तो निखळून आलेला आहे.
महाराष्ट्रात आता आगामी विधानसभा निवडणूक आहे, याचे परिणाम दिसतील.
याचे परिणाम निवड दिसतीलच, कारण इथल्या महिलांना, इथल्या युवक युवतींना, इथल्या बेरोजगारांना कुठलाही व्यवस्था केलेली नाही आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातला युवक, महाराष्ट्रातला बेरोजगार हा येणाऱ्या विधानसभामध्ये यांना यांची जागा दाखवून देईल.